Good morning all. तर मी मानसी स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर ॲक्च्युली काल रात्री आमची ट्रिप संपली आहे. कालचा मुक्काम आम्ही ऋषिकेशमध्येच केला आणि आता आम्ही ऋषिकेशवरनं दिल्ली चाललो आहे आणि दिल्लीवरनं आम्हाला दिल्ली टू पुणे अशी आमची ट्रेन आहे. तर 3पर्यंत आम्हाला तिथे पोहोचायचं. आता वाजले सकाळचे 8. आवाज खूप गेला आहे माझा, कारण तब्येत थोडी खालवली आहे इतकं ट्रॅव्हल वगैरे करून आणि ते खूप जास्त थंडी, तर खूप असं कोल्ड झालं आहे मला. आणि ठीक आहे, आता निघू आम्ही आता थोड्या वेळात आणि दाखवते हा मी तुम्हाला आमचा शेवटचा प्रवास ऋषिकेश टू दिल्ली. कनिका, डेनिस.
केदारनाथ बाबा की जय बद्रीनाथ बाबा की जय गंगा मैया की
जय. जय हो. जय हो.
तर आम्ही इथे चेकआउट वगैरे केलं आणि आता आम्ही दिल्लीला निघालो आणि दिल्लीवरनं आमची ट्रेन होती दिल्ली टू पुणे अशी. तर फार असा आनंद पण होत होता की आम्ही आता घरी निघालो आहे, आता बरं वाटतं आहे. थोडंसं खराब पण वाटत होतं की आता ही ट्रिप संपली आहे फायनली. तर छान वाटत होतं आणि बाय बाय ऋषिकेश. आणि आमच्यासोबत जे डेनिस होते ते इथेच उतरले, त्यांना हरिद्वारवरनं डायरेक्ट फ्लाईट होती आणि मग बाकी सगळे आम्ही पुढे इकडे गेलो दिल्लीला.
बाय.
ठीक है जी, have a good life.
तर इथे जे आमचे टूर मॅनेजर होते ते दिल्लीच्या अलीकडे उतरले आणि इथे आम्ही सगळे आता निजामुद्दीन रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत आणि ते सगळे टुरिस्ट एकमेकांना भेटत आहे. खूप छान एक्सपिरियन्स होता, नवीन लोकं भेटली, चांगल्या ओळखी झाल्या आणि आता सगळे शेवटचे भेटून जे ते त्याच्या त्याच्या रस्त्याला जात आहे. तर आता आम्ही इथे, आमची ट्रेन 3ला होती, तर आम्ही इथे आलेलो आहोत स्टेशनला. तर इथे आम्हाला आमची सीट भेटली. आमची सेकंड AC train होती, सगळं व्यवस्थित होतं आणि इथून पुढे आता आम्ही आमचा प्रवास चालू केला आमच्या घराच्या दिशेने.
त्या ह्यांना पण बघायला जायला पाहू.
इथे जशी आम्हाला आमची सीट भेटली तसं आम्ही इथे लगेच झोपून घेतलं, कारण खूप थकल्यासारखं झालं होतं. ट्रेन वगैरे छान होती, AC train होती, तर त्याच्यामुळे जास्त काही प्रॉब्लेम झाला नाही. तर इथे आता आम्ही झोपून घेतलं. तर इथे आता सकाळ झाली आहे. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि माझा अवतार बघा कसा झाला आहे.
Good morning all. आता कुठे आलो आपण? जळगावच्या पुढे आलो होतो आम्ही आता.
तर आम्ही काल जेव्हा ट्रेनमध्ये बसलो तेव्हा दुपारी 3 वाजले होते आणि काल चतुर्थी पण होती, त्याच्यामुळे काल काहीच खाता नाही आलं रस्त्याने पण वगैरे आणि उपवासही सोडता नाही आला. तर आम्ही तसंच झोपून गेलो रात्री, कारण खूप थकल्यासारखं झालं होतं. मग दुसऱ्या दिवशी उठल्यावर असं चिप्स, कुरकुरे वगैरे खात होतो थोड्या थोड्या वेळाने, कारण ट्रेनमधलं जेवण पण एवढं काही चांगलं नव्हतं आणि भूकही खूप लागली होती. तर जे पण आम्ही सामान आणलं होतं ते असं खात होतो, मध्येच बिस्किट, मखाना, कुरकुरे, चिप्स वगैरे. इथे जर तुम्ही माझा अवतार बघितला तर फारच घाणेरडा झालेला आहे. काय करणार आता, प्रवासात असं होतच राहतं. आणि जेव्हा आम्ही शेवटी महाराष्ट्रात आलो तेव्हा खूप दिवसानंतर मला हा वडापाव खायला भेटला. नंतर हे जेवण आलं ट्रेनमध्ये, मला तर काय आवडलं नाही. इथे पण बघा. तर आम्ही काही प्रवास केल्यानंतर ही फॅमिली आमच्याजवळ येऊन बसली. खरं सांगायचं झालं तर ह्या दोन पोरांनी एवढा त्रास दिला पूर्ण ट्रेनमध्ये, म्हणजे जबरदस्त त्रास. आणि त्यांचे आईवडील पण त्यांना काही बोलत नव्हते. मला बघून विशेष वाटत होतं की असं यांना असे चापट पण मारत नव्हते की बाबा तू शांत बस का काही गप्प बस, काही करू नको. लई त्रास दिला यांनी मम्माला.
तर इथं बसल्या बसल्या मी विचार करत होते की यांचे आईवडील यांना बोलत का नाही आहे. ॲक्च्युली ही जी फॅमिली होती ती रात्रीच आली होती आणि ह्या ज्या दोन पोरांनी रात्रभर झोपून दिलेलं नाही आहे. प्लस सकाळी उठल्यावर असे वस्तूंवर, म्हणजे आमच्या बॅगांवर असे दनादना नाचत होते, एकमेकांना मारत होते, असे त्रास देत होते आणि कंटिन्युअसली ओरडत होते. तर मला असं झालं होतं की यांच्या आईवडिलांना बोलत का नाही आहे. मला अशी खूप चीड येत होती, पण मी स्वतःला खूप कंट्रोल केलं इथं. इथे फायनली पुणे आलेलो आहे आणि आता आम्ही आमचं सगळं सामान समेटतो आहे. तर इथे आता आम्ही खाली उतरलो आणि आता निघालो, स्टेशनच्या बाहेर चाललो होतो. बाहेर आल्यावर कॅब बुक केली डायरेक्ट घरापर्यंत. आणि रस्त्याने येता येता फार भूक लागली होती म्हणून वडापाव पण पॅक करून घेतले.
तर नमस्कार सर्वांना. आणि आता संपूर्ण जर्नी करून आम्ही रूममध्ये आलेलो आहोत. वडापाव पण खाल्ले, चहा पण घेतला आणि आंघोळ वगैरे झाली. आम्ही आता सध्या आराम करतो आहे. तब्येत थोडी खालावली आहे, कारण 8-9 दिवसाचा प्रवास तुम्ही बघितलाच पूर्ण आता मागच्या व्हिडिओमध्ये, सोपा नव्हता. खूप सारे अप अँड डाऊन झाले आणि अजून एक पूर्ण एक्सपिरियन्स व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. पण आताच सध्या मी आता आराम करतो आणि हा ब्लॉग मी इथेच एंड करते. कशी वाटली ही एंटायर जर्नी, कसा वाटला हा रेल्वेचा प्रवास, तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय, टेक केअर. खूप दम पण लागतो बोलायला, एवढा थकल्यासारखं झालं आहे जीव. आता मी झोपतो आहे. ऑलमोस्ट काहीतरी 7-8च वाजले, पण खूप थकलेलं असल्यामुळं झोपही खूप येते, कारण 8-9 दिवस झोपेचे पूर्ण 12 वाजले. सो चलो बाय. आणि लवकरच पूर्ण एंटायर जर्नीचा माझा एक्सपिरियन्स व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. तब तक के लिए ख्याल रखना. Bye, take care and miss you Uttarakhand, miss you Baba Kedarnath. Thank you so much बाबा की तुम्ही सुखरूप नेलं आणि सुखरूप आणल्याबद्दल. श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, जय केदारनाथ, जय बद्री विशाल.